अ, गडचिरोली लोकसभा कव्हर करत असताना आपण साधारणतः गडचिरोली असेल किंवा वडसा असेल या भागामध्ये फिरलो. साधारणतः तो भाग काही प्रमाणात अ, सोयीसुविधांनी युक्त असा आहे. काही प्रमाणात तिथं जे आहे ते अर्बनायझेशन थोड्याफार प्रमाणात झालेलं आपल्याला बघायला मिळालं. त्यामुळे तिथल्या लोकांच्या समस्या वगैरे आपण समजून घेतल्या. त्याच्यानंतर जसं मी म्हटलेलं की आपण आता आदिवासी बहुल भागाकडे जाणार आहोत आणि त्याच पद्धतीनं आपण चपराडा अ, अभयारण्य किंवा हे जे वन्य परिसर आहे त्याच्या परिसरात आलेलो आहोत. आणि आता आपण पलीकडे जाणार आहोत. या साईडला मला गाव आहे ते दिसतंय. तर हे जे समोर तुम्हाला दिसतंय हे गौंड आदिवासी समूहाचं धर्मस्थळ आहे, त्याचं ते निशाण आहे, तुम्हाला आता दिसत असेल. आणि ह्या गावाचं नाव आहे चौडमपल्ली. तर हे अ, या वन्य परिसरात हे गाव येत आहे आणि ज्या पद्धतीनं या भागाबद्दल जितकं ऐकलेलं आहे त्याच्यानुसार अ, इथले लोक जे आहेत ते मोहाचे दारू बनवणं किंवा यांसारखे अ, जी कामं आहेत ती कामं इथं करत असतात. पण आता गडचिरोली लोकसभा कव्हर करत असताना जसं सुरुवातीला म्हटलं की शहरी भाग तर झालाय, पण या आदिवासी भागामधल्या लोकांचे नेमके काय प्रश्न आहेत, ते काय काम करतात, त्यांचं आयुष्य कसं असतं ते सुद्धा समजून घेणं खूप गरजेचं आहे. खरं तर हा आपण एक पार्ट जो आहे तो कव्हर करतोय, ह्याच्यापेक्षा सुद्धा दुर्गम भाग गडचिरोलीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. पण आता अ, जसं की तो इलेक्शनला अगदी दोन दिवस राहिलेत, त्याच्यामुळं आपल्याकडे वेळही कमी, आपल्याला बाकी मतदारसंघ पण कव्हर करायचा आहे. त्यामुळं एका पट्ट्यातला जो दुर्गम भाग आहे, आदिवासी बहुल भाग आहे, तो तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आता इथं तर कोणी दिसत नाहीये. ॲक्च्युली दुपारचे साधारणतः एक दोन तीन वाजलेत, टेम्परेचर चाळीस डिग्रीच्या वर आहे, त्याच्यामुळं लोकं बहुतेक तरी आत्ता झोपलेली आहेत असं वाटतंय किंवा कामाला गेलेले आहेत लोकं. त्याच्यामुळं आपण जरा थोडं आतमध्ये जाऊया. आतमध्ये कदाचित आपल्याला कोणतरी मिळू शकतं असं वाटतंय आपल्याला. इकडून असं जाऊयात, कारण काही लोकं मगाशी आतमध्ये पास होताना दिसली होती. बघूयात. हां, तिथं समोर समोर थोडीशी लोकं दिसतात, आपण तिथं जाऊयात, बघूयात जरा माणसं बोलतात कशी. इथं अ, गौंड हा आदिवासी समूह जो आहे तो पण मोठ्या प्रमाणात आहे. अ, विशेष म्हणजे अ, गडचिरोली लोकसभा जो आहे त्याच्या बॉर्डरला तेलंगणा आहे, त्याच्यामुळं त्या भाषेचा प्रभावसुद्धा इथं मोठ्या प्रमाणात आढळतो, कारण हे सगळे अगदी बॉर्डरवर येणारे सगळे लोकसभा मतदारसंघ आहेत, त्यातलाच एक गडचिरोली आहे. वा, तर लोकांची बैठक बसलेली दिसते दुपारची. आपण त्यांच्याशी बोलूयात. येऊ का? चला आधी आपण जरा यांच्याशी बोलूयात. पाणी पाणी थोडंसं द्या पाणी. खूप ऊन आहे, प्रचंड ऊन आहे. हम्म.
हं, बसा. आम्ही आता लोकसभा मतदारसंघ कव्हर करतोय, पण आता तुमच्या गावात आलोय. तर काय साधारणतः केवढं गाव आहे, कशी लोकसंख्या आहे, लोक इथली काय काय करतात?
लोक इथं पावसाळ्याच्या दोन तीन महिने शेतीचे कामं, मग त्याच्यानंतर शेतीचे कामं झाल्यावर तेलंगणाला कामाला जातात काही लोक, का मिरची तोडायला, तिकडे जे कामं मिळेल ते रोजीचे कामं करतात.
हं, बर. हं, हं, हं,
काही लोक आष्टीला जातात कामासाठी, मग बाकीचे गावात असतात.
हं. आणि आत्ता आत्ता ह्या उन्हाळ्यात इतक्या कडक उन्हामध्ये इथल्या माणसांचं मेन काम काय असतंय? मावशी थोडं हळू बोला.
इथचं आता मेन काम म्हणजे लोक मोहफूल गोळा करतात, मग बाकी आपले घरचेच कामं करत राहतात.
हां. अच्छा. इथं अ, तुम्ही ते मोह वगैरे गोळा करायला जाता तेव्हा साधारणतः किती पैसे मिळतात, कसं असतं ते?
ते मोहफूल तीस ते चाळीस रुपये किलो राहतात.
हां.
रोजचा त्यांना पडते दीड दोनशे रुपये
हं, तेवढी रोजंदारी.
रोजानं.
आणि स्त्रिया वगैरे सगळे असतात?
हा, स्त्रिया जातात, माणसं जातात,
आणि किती किती लांब जायला लागतं ते गोळा करायला?
जातात ना दोन किलोमीटर तीन किलोमीटर, त्याचा काही असा अंदाज नाही राहत.
आणि नंतर हां, हां.
फिरत फिरत दुपारच्या एक दोन वाजेपर्यंत घरी येतात.
आणि ती अ, जे मोहाचं असतं म्हणजे ते कोणाच्या अंडर येतं, ते कोणाच्या मालकीचं असतं का ते सरकारला द्यावं लागतं, कसं असतं म्हणजे?
मालकीचा नाही, जंगलामध्ये म्हणजे ते फॉरेस्टचं आहे जंगल, बस आपापल्यापर्यंत जातात, जमा करून गोळा करून घेऊन येतात, पूर्ण वारून घेतात, मग बाहेरून येतात लोक घ्यासाठी, त्यांना देऊन देतात.
हां. हं, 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 हं. मग ते काय लिलाव वगैरे केले जातात का त्याचे?
नाही, किलोच्या हिशोबाने देऊन देतात.
अच्छा. आणि मग त्याची पुढची प्रोसेस कुठं होते?
ते आता बाहेर नेतात, आता का करतात त्याच्यापासून गोळा करून देतात बस.
तुम्ही फक्त अ, गोळा करून देता तेवढंच. आणि नंतर ते अ, काय अजून ते बिडी बनवण्याचं वगैरे ते पण?
हा, बिडी बनाच्या ते तेंदूपत्ता मे महिन्यात चालू होतात.
हां, हां, हां.
लोक जंगलात जाऊन पत्ता तोडून आणतात, घरी बसल्या ठिकाणी गोळा करतात, मग नेऊन विकतात.
हं, हं. अच्छा.
ठेकेदार लोक ते टेंडर घेतलेले राहतात, पडीवर नेऊन देतात.
हं, हं. आणि तुम्ही काय करता?
आम्ही सर्व रोजी रोजंदारवाले.
सगळे नाही, तुम्ही बोला की.
सगळे
बोला बोला.
शेपव आहे ते
तुमच्या घरात कोण कोण असतं?
शेपव इंटिकडे మేము కోడుకుడు బిడ్డల
बोला बोला.
एक मुलगी एक मुलगा, पत्नी पत्नी.
अच्छा. काय करते, शिकतात का?
हो, शिकत आहेत.
कुठं?
आष्टीला.
हां, आष्टीला.
आष्टीला.
इथं इथं ह्या गावात काय?
चौथी वर्गापर्यंत आहे.
चौथी वर्ग.
चौथीपर्यंत.
हां.
आणि इथं बाकीचं काहीच नाहीये?
नाही, बाकी काय नाही.
बाकीचे काहीच नाही.
हा मग आहे मॅम, आहे दवाखाना आहे, पी
गावात दवाखाना वगैरे तरी आहे का?
आहे दवाखाना.
एस सी
अजून आता हे वन विभागाचं असल्यामुळं काय प्राण्यांचं वगैरे हे ते काय भीती असते का गावात?
राहते ना मॅडम. भीती धानाला नाश करतात डुकरं, आणि जे आता जंगलात जातात ते मोहफूल वगैरे गोळा करायसाठी ते थोडं भीतीनंच फिरतात.
हां, हां. हं, हं.
अधामधात वाघाचा भीती राहते.
हो का? कधी म्हणजे काय तसा प्रसंग आलाय का कधी गावात वगैरे काय?
आपल्या गावात अजून असं कोणाला वाघ वगैरे मारला नाही, पण येत जात राहतात वाघ.
हां. हं, थोडा त्याचा वावर असतो तिथं. तुम्ही तुम्ही सांगा, तुम्ही काय करता?
मी आता चौकीदार म्हणून काम करतो फॉरेस्टमध्येच नाही का.
हां हां.
बस.
कसं असतं इथं कामाचं वगैरे?
काम वगैरे आता राहतात, आता हे वाईल्ड लाईफमुळे नाही का तेवढं कामं वगैरे नाही राहत इथं.
हम्म.
कधी आता अच्छा राहतात काही थोडं बहुत मोजके कामं वगैरे नाही, काहीतरी बंधाऱ्या बंधाऱ्या वगैरे नाही का राहतात, कधी काय करतात बंधाऱ्याचे कामं वगैरे.
हम्म, हम्म. गावात अ, म्हणजे तशी सगळी कौलारू वगैरेच घरं दिसतात. गावात काय सुधारणा काय होती का नाही?
नाही, सुधारणा तर अजून काही हे नाही झालं. आता थोडा बहुत आता आल्या तर काही घरकुलं वगैरे नाही का, मोजके लोकांना आता टप्प्याटप्प्यानुसार येतात घरकुल वगैरे नाही का.
हम्म, हम्म. हम्म.
हां.
ते तिथं आता बोर्ड वगैरे लावलेत लोकसभेचे वगैरे, माणसं ती आली होती का इकडं?
लोकसभेचे माणसं तर सध्या
ते अजून उमेदवार पोचले नाहीत पर्यंत.
हां
बाकीचे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते फिरत आहेत प्रचार.
हां. प्रचाराला वगैरे येतात ते. झाले की आता एक दोन दिवसच राहिले.
हा, आता उद्याचा लास्ट असेल.
इलेक्शन कुठं असते? मतदान करायला, वोटिंग करायला कुठं जायला लागतंय?
गावातच गावातच.
गावात असते. हम्म. आता आपण जरा काही बायकांशी बोलूयात. इकडं बसल्यात आजीशी बोलता. काय करता तुम्ही?
आम्ही काय शे शेतीचे कामं करतो.
जोरात बोला की. हां, दररोज जाता शेती करायला?
दररोज आता शेती राहिला तर शेती काम करायचं राहायचं, आता पाण्याचे जे तिचे कामं करायचं राहा.
हम्म. हम्म. किती पैसे मिळतात?
आता किती पैसे आता ते सरकार देईल तेवढे.
रोजी किती भेटते शेतीच्या कामाला गेलं
हम्म.
आता शेतीचे आता दोनशे रुपये
तर?
तीनशे दोन दोनशे अडीचशे.
रोजी, दोनशे तीनशे असे पडते आता रोजी.
हां हां. तुमचं घर कुठं आहे? हीच आहे का?
हे तर मागं
नाही होय, घरामागं गॅस नाही आहे जे.
गॅस आहे का? कशावर मग सगळं स्वयंपाक वगैरे?
काळ्याईवर स्वयंपाक करायचा.
गॅस वगैरे नाही घेतला का? मिळालं नाही?
नाही.
नाही मिळाले, पण ते खराब झालं, हे दुसऱ्याला देऊन
हां
गॅस वगैरे भेटायला,
दिलं.
हां
पण कसं आता ते आता खराब होऊन गेले ते, आता जास्त पैसे नसल्यामुळे नाही का आता.
आता घर करायचं बेगर नाही
हां.
आणि त्याने त्यासाठी आता ज- चुलीवर वगैरे काड्या नाही का आणून जंगलातले स्वयंपाक वगैरे करतात त्याने.
त्याच्यावरतीच का?
हां.
हो.
आमचे, नाही का बेगर नाही त्याचे, बेगर नाही का येत, मंजूर नाही होत.
हम्म? अच्छा, घर नाही मंजूर होत.
ते आता ते सिमेंटचे फुलं आणलं, ते आता बनवलं.
हां.
आता पहा ना, ते मागं आहे घर ह्याच्या आमच्या आमच्या आय
हम्म. त्यांचं घर का? तुमचं, तुम्ही त्यांच्यात होय का? तुम्ही काय करता?
शेतीवाडी.
कसली शेती आहे?
हे धानाच्या वगैरे नाही का.
किती आहे शेती?
आता दोन एकर ते दंडाचे आहे, सहा एकर वावराचे आहे.
हां. वावराची म्हणजे?
हे आपला कापूस वगैरे लावत्या.
हां हां. किती होते उत्पादन? किती होते? किती निघतात पैसे?
निघत नाही जास्त, ते पुरं ढोरं विरं खाऊन टाकते, पचून जाणं हे आहे.
हम्म. तरी किती रुपये मिळतात?
हो, ते आता दहा दहा हजार होऊन जाईल.
हम्म. किती दिवस पुरतात तेवढे पैसे?
आता दोन दिवसात हे संपून जाते. <laughs> हे डायरेक्टच सांगतो.
तुम्ही लग्न झाले की नाही?
झालं, हे मुलगी आहे.
अच्छा.
भागतंय का सगळं? भागतंय का काय तेवढ्या पैशात?
नाही. नाही.
तुम्ही जाताय का ते तेलंगणाला वगैरे?
हो, जातो जातो.
तिकडं कसं असतंय कामाचं?
कामाच्या आम्ही जातो तिकडे पाचशे रुपये रोजीने जातो ना आम्ही.
इथं किती मिळते रोजी?
इथं तीनशे चारशे.
आणि तिकडं पाचशे?
पाचशे सहाशे भेटते. तसं काम के केलं तर भेटते, जास्त नाही भेटत.
पण इथल्यापेक्षा तिकडं चांगलं आहे.
तिकडेच चांगलं.
अजून अजून आपण यांच्याशी बोलूया. मावशी काय करता तुम्ही?
वनीला जातो.
हां, कशाला
वनीला. रोज रोज
रोजीला जाता? घरात कोण कोण असतं?
आहे.
हां,
मू नालू.
तुम्ही कुठली भाषा बोलताय?
हं.
गोंडी भाषा.
हं.
तुम्हाला येत नाही मराठी?
येते थोडं थोडं.
मराठी नाही येत.
आता मला गोंडी कळायची नाही. मराठी कोण बोलते? आजी बोलते. तिकडे सरका जरा थोडं, तुम्ही सरका इकडं.
हे बाईला येते पाय मराठी.
तुम्ही दोघी बोलताय की.
नाही नाही.
बोला बोला, काय करता तुम्ही?
कास्तकारी काम करतो.
आता काय नाही करत?
नाही.
आता झालं वय. आधी काय करत होता?
हं, का तेच का.
रोजंदारीला जात होता का?
हां, हो.
हां, आणि इथं बायकांना कसं मिळतं ते मोह वगैरे गोळा करायला गेलं?
नाही जाऊन आम्ही मोहायच्याला.
तुम्ही नाही गेला, मग तुम्ही काय करत होता?
रिकामीच खाली राहायचं.
हं.
हां, तर आता उन्हामध्ये कोण जातं तेवढ्या दूर.
घरात? हां. आणि इथं ते सरकारकडनं गॅस, नंतर ते मुफ्त रेशन वगैरे असतं, ते मिळतं का?
नाही.
होय नाही.
हां,
नाही आहे. हे नाही आहे गॅस.
नाही गॅस.
नाही आहे.
आणि ते फ्रीमध्ये मिळतं ते पंधरा किलो?
दोरकांदा यांले नाही भेटत.
का नाही, पंधरा किलो दररोज. हां हां, नाही भेटत आहे.
त्यांना नाही भेटत, तुम्हाला नाही भेटत. आता ते माहिती आहे का ते मोदी वगैरे कोणी माहिती आहेत का?
तर मोदी ना, ते मोदीवर मोदीकडूनच भेटतात आम्हाला.
हां, काय?
काही द्यायचे तांदूळ, गहू.
हां हां, तेच की त्यालाच रेशन म्हणतात.
हां
हम्म.
हां, तेच भेटत होतं.
हां
हम्म. मग काय आता ते आता मतदान आहे माहिती आहे का दोन दिवसाने?
हां, हो आहे ना.
हां, कोण कोण आहे इथं?
तर कोण आहेत का बा आता ते कोण?
नाही माहिती. मग कुठलं बटन दाबायचं?
तेवढा कोण
हां,
हं?
ते कोण आहे का आम्हाला का माहीत आहे आता.
मग बटन कुठलं दाबणार?
बागा वेहन गाद मानतानी.
हां हां, ते ना మనకి ना देवे आहे लूर आता మనం बघा दांत म्हणजे मग हां
हो ते गाणी मूड बोरानं वेहते गाद मान.
काय बडबडताय मला सांगा की, मला कसं कळायचं काय बोलताय?
हां का भेटते का? हां.
काय म्हणताय? सांगणार नाही म्हणताय का?
नाही, ते आता कोठं टाक म्हणते ते तर टाकतो असं आमची गोंडी बा.
हां हां, घरातली जी म्हणणार ती सगळी ठरवणार तिथं टाकणार.
हं.
तुम्ही इकडे या बरं.
ए बाबा.
तुम्हाला माहिती आहेत का मोदी?
असं माहीत आहे, पण आता थोस हो म्हणून असं आता टी व्हीवर गिवीवर पाहतून तोच मोदी म्हणते.
हम्म. हम्म. होय, मोदी काय करत पण तुमच्यासाठी काय काय करते?
का आता ते का मुक्त ते तांदूळ देते.
दहा वर्ष झालं. हं.
आता फ्री आहे किती का दोन तीन वर्ष होत आहे वाटते, एक वर्ष होत आहे का.
हम्म.
पंचवीस किलो तांदूळ, पा पाच किलो गहू.
हम्म. हम्म.
पंचवीस किलो दिला तर दहा किलो.
हम्म. तेवढ्यात भागतंय का तेवढ्यात?
तेवढ्या कसं होते तेवढ्या रोजी हे ते करायचं.
हम्म. तुम्ही पण जाताय कामाला?
हो.
काय काय करता?
कोणता आता असा रोवना
रोवणं म्हणजे?
हे बतलावा हां, तेच आता आमचे कामं.
भात लावायला. हां हां. हम्म.
आता कुठं जाऊ ना तेवढं ऊन.
आता ऊन तर एवढा आहे, काही संबंधच नाही उन्हाचा.
मग आता तर कुठंच नाही जाऊन घरीच राहतो ना आता.
आणि अं, किती रुपये मिळतात कामाला गेल्यावर?
आता रोजी प्रमाणे दोनशे, आमच्या गावात दोनशेच आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ते लावायला गेला तर दोनशेच देते.
हम्म. हम्म. गावात संडास बिंडास आहे का कुठं? मला तर तिथं दिसलंच नाही.
आहेत कोणाले आहेत कोणाले नाही आहे.
आणि ज्यांच्याकडे नाही ते कुठं जातात?
जंगलात.
जंगलात जायचं.
हो.
आणि हे सरपंच वगैरे लोक आहेत किंवा करतात का कामं गावाची?
का करते, कायचे कामं करते तसंच.
हम्म.
कोणाले आहे कोणाले घरकुल आला त्यांना आहे संडास, नाही घरकुल आहे त्याले नाही.
हम्म. तुमच्या घरात आहे का?
हो.
नाही तुमच्या घरात.
अरे
मी आता तिथे गेले त्यांच्यात तर काय नव्हतं.
त्यांच्या का काय का माहीत नाही, मागं घेऊन कुठं तरी असन.
हां. हम्म. हम्म. पोरं पोरी वगैरे शिकायला कुठे जातात?
आष्टीले काहीच नाही, थोडंसं आहे पाचवीपर्यंत ते लहान लहान मुले हां चौथीपर्यंत.
हं, इथं काहीच नाही. चौथीपर्यंत. हां. हम्म.
आता आष्टीले कुठं बाहेर गावात हॉस्टेलवर असं जाते.
हम्म. काय काय केलं पाहिजे असं वाटतं गावासाठी? काय केलं पाहिजे?
हो केलंच पाहिजे हां, वाटते ना असं काहीतरी केलं पाहिजे म्हणून गावामध्ये.
हम्म. तुमचं तर आयुष्य गेलं आता.
हो, आमचा गेला पण आमचे नाही आहेत का पोरं, पोरायचे पोरं त्याच्यासाठी पाहिजे करावास.
पोरं. हम्म. हम्म.
आमचं का आता चार दिवस गेला तर कोणा जंगलात जाऊन पडतून का.
जंगलात गेल्यावर भीती वाटते का?
वाटते आता भीती, पण जायचं हिम्मत करून असं.
किती लांब जायला लागते आतमध्ये?
दूर जावं लागते काड्यायले बिड्यायले नाही का.
येताना जळण घेऊन यायचं.
हो असं डोक्यावर मांडू घेऊन या.
हम्म. का दिसलंय का काय कुठलं जनावर वगैरे?
नाही बापा आम्हाला काहीच नाही देते.
हम्म.
असा कधी का अचानक दिसते, नाही तर नाही दिसत काहीच.
हम्म. या भागामध्ये काही ते अं, जे नक्षलवादी वगैरे त्याचं काही नाही इकडं?
त्याच्या नाही आहे इकडे, हं नाही आहे ते कधीच नाही इकडे आमच्या एरियात.
हम्म. हम्म.
आता कोणाकडं आहेत का पण आमच्याकडं नाही आहेत ते.
कुणाचा त्रास नाही, काय नाही.
नाही आम्हाला कोणालाच त्रास नाही आहे.
हम्म, हम्म,
कोणताही काम करायचं घरी येऊन बसायचं. आता का थोडंसं कास्तकारी राहते घरी, ते करतून मग कोठी भेटला रोजीला जातून, नाही तर काहीच नाही, असं घरी बसून राहतो.
हम्म.
तेवढा समज.
मला वाटतं आपल्याला आता या गावामध्ये बसून या लोकांमध्ये बऱ्यापैकी अंदाज आलाय की साधारणतः लोक आदिवासी समाजातनं येतात. या लोकांचा मूळ खरं तर मूळ नाही, ह्यांचे मूळच प्रश्नच खूप जास्त आहेत. म्हणजे अगदी घरकुल मिळण्यापासनं ते संडास बाथरूम या गोष्टींपासनं ते बाकी सोयीसुविधा तर या गावामध्ये तशा काहीच नाही आहेत. इथं जवळच आता आष्टी नावाचं गाव आहे, तिथं शिक्षण वगैरे ह्याच्यासाठी इथली मुलं जातात आणि त्यानंतर मग गडचिरोली, म्हणजे बराच लांबचा पट्टा आहे. त्यामुळं मेन ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याचीच इथं वानवा आहे हे आपल्याला यांच्या सगळ्यांच्या बोलण्यातनं जाणवलं. पण जो अ, मोह गोळा करणं हा जो पट्टा आहे तो साधारणतः आम्ही यातनं कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. बाकी अ, या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अर्थात पुढच्या लोकसभेचा आढावा घेण्यासाठी बोलभिडूचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.